Welcome to New Perfect Study Center. तर आज आपण DMERचे जे काही क्वेश्चन सिरीज आपण चालू केलेले होती, त्यामध्ये इंग्रजी विषयाचे क्वेश्चन्स आपण बघत होतो. तर इंग्रजी विषयाचा चौथा ते पाचवा भाग आज आपण बघणार आहात. तर व्यवस्थितरित्या समजून घ्यायचा आहे तो आपल्याला. तर प्रश्न पहिला, Select the most appropriate antonym of the word in bracket to fill in the blank. आता ब्रॅकेटमध्ये वर्ड दिलेला आहे आणि त्याचा ॲप्रोप्रिएट अँटोनिम्स आपल्याला शोधायचा आहे. रिंकी हॅड, रिंकीच्या जवळ. तर fill in the blanks, accepted the invitation but regretting being home alone. तर ॲक्सेप्टेडचं जे अँटोनिम्स आहे तो आहे रेफ्यूज. ॲक्सेप्टेड म्हणजे स्वीकारणे आणि रेफ्यूज म्हणजे नाकारणे. म्हणजे जे रिंकी आहे, तिने ते जे इन्व्हिटेशन आहे ते नाकारलं, रिग्रेटेड केलं, being home alone. Next, question number 2. Part of a sentence are given below in jumbled order. Arrange the part in the correct order to form a meaningful sentence. तुम्हाला सिक्वेन्शियल ऑर्डर लावायची आहे. तर डायरेक्ट आन्सर आहे B D C A. Soybean, the leguminous oil seed. म्हणजे सोयाबीन कसं आहे? ऑइल सीड आहे. नंतर डी आहे वॉज हार्डली ग्रोन आणि मोठ्या प्रमाणात ते उगवण्यात येते किंवा त्याची वाढ होते. नंतर आहे सी इन इंडिया, कुठे? भारतामध्ये. आणि A till the mid 60s. Question number 3, select the most appropriate meaning of the given idioms. आता हे जे इडियम्स आहे याचा ॲप्रोप्रिएट मिनिंग आपल्याला शोधायचा आहे. Poke your nose into something म्हणजे जिकडे नाही तिकडे नाक खुपसणे, कोणत्याही गोष्टीमध्ये नाक खुपसणे किंवा मध्ये मध्ये करणे. तर त्याचं जे मिनिंग आहे ते आहे interfere in something that does not concern one. Question number 4, parts of the following sentence have been given as option. Select the option that contains a spelling error. If you don't find any error, select no error as your answer. तर एररचा क्वेश्चन आहे, his relationship with Tara proved to be extremely beneficial to him emotionally. म्हणजे त्यांचे जे संबंध आहेत तारा सोबत आहे आणि ते प्रूव्ह करू शकते बेनिफिशियली आणि त्याचप्रमाणे इमोशनली सुद्धा. तर त्याचं जे आपलं ॲन्सर आहे ते प्रूव्ड टू एक्स्ट्रीमली हे स्पेलिंग एरर आहे. Question number 5, select the most appropriate option to fill in the blanks. My mother fill in the blanks the temple on every festival day. तर याच्यामध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, त्यानुसार आपल्याला जे क्रियापद आहे ते चूज करायचं आहे. तर ॲन्सर नंबर 4 आहे, My mother visits the temple on every festival day. ज्या दिवशी सण असते त्या दिवशी माझी आई प्रत्येक मंदिराला काय करते किंवा मंदिराला व्हिजिट करत असते किंवा मंदिरामध्ये दर्शनाकरता जात असते. Question number 6, select the sentence with correct punctuation and capitalization. आता व्यवस्थितरित्या जे काही पंक्च्युएशन आहे, विरामचिन्हांचा वापर केलेलं वाक्य आपल्याला शोधायचं आहे याच्यामध्ये. तर हे जे सेंटेन्स आहे हे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचे सेंटेन्स आहे. Direct answer number 4, Anusha said to Akshay. Anusha अक्षयला म्हणाली, Can you drop Anaya at school today? तू आज अनयाला स्कूलमध्ये सोडू शकतो का? तर 4 नंबरचं जे ऑप्शन आहे ते आपलं व्यवस्थित आहे. Question number 7, select the most appropriate antonyms the given word. तर अँटोनिम्स आपल्याला दिलेला आहे आणि त्याचा ॲन्सर शोधायचा आहे. ग्रॅज्युअल, ग्रॅज्युअल म्हणजे काय? हळूहळू. आणि ॲन्सर नंबर 2 आहे सडन. सडन म्हणजेच अचानकपणे किंवा घाईघाईने. Question number 8, select the most appropriate antonym of the given word. Rash. रॅशचा अर्थ इथं होतो अविचारी किंवा काळजी न घेणारा आणि त्याचा ॲन्सर आहे 3, केअरफुल म्हणजे काळजी घेणारा. रॅश मीन्स काळजी न घेणारा आणि केअरफुल म्हणजे काळजी घेणारा. Question number 9, part of the following sentence have been given as option. Select the option that contains a spelling error. If you don't find any error, select no error as your answer. जे काही एरर आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. जर एरर त्या वाक्यामध्ये नसला तर नो एरर हे ऑप्शन आपलं येणार आहे. Be cautious when you stroll in this garden after dusk. तर answer number 4, no error. Question number 10, select the most appropriate antonym of the word in a bracket to fill in the blank. After many trials, खूप वेळ ट्रायल केले किंवा प्रयत्न केले, वीर मेड वन, वीरने बनवलं, initial attempt to hit a goal. आता इनिशियलचं जे अँटोनिम्स आहे ते आपल्याला शोधायचं. इनिशियल म्हणजे सुरुवातीचा आणि लास्ट म्हणजे शेवटचा. वीरने खूप सारे अटेम्प्ट दिले आणि शेवटच्या अटेम्प्टमध्ये त्याने त्याचं ध्येय पूर्ण केलं, असा या वाक्याचा अर्थ आहे. तर मग इनिशियल आणि last. Question number 11, select the most appropriate option to fill in the blank. तर ॲप्रोप्रिएट ऑप्शन आपल्याला फिल इन the ब्लँकमध्ये टाकायचं आहे. लास्ट नाईट, शेवटच्या रात्री, while listening to the bed time story, Dev fell asleep. शेवटच्या रात्री देव झोपायच्या वेळेस स्टोरी ऐकत होता, कथा ऐकत होता आणि त्याला तिथंच झोप लागली. Question number 12, select the most appropriate option to fill in the blank. If they get ticket, जर त्याला तिकीट मिळालं, they will go Leh next month. त्याला जर तिकीट मिळालं तर तो पुढच्या महिन्यात लेहला फिरायला जाणार. Question number 13, select the most appropriate synonyms of the word in bracket to fill in the blank. Sam was a minion who introduced many others into the organization. तर याच्यामध्ये मिनियन याचं आपल्याला सिनॉनिम शोधायचं आहे. तर फॉलोअर्स मीन्स अनुयायी. श्याम इंट्रोड्यूस केलं, who introduce many others into the organizations. श्यामने त्याच्या अनुयायांना त्याच्या संस्थेबद्दल काय केलं? इंट्रोड्यूस केलं. Question number 14, select the option that completes the sentence with correct punctuation and capitalization. व्यवस्थित आपल्याला जे काही पंक्च्युएशन लावायचं आहे, विरामचिन्ह त्याच्यामध्ये द्यायचे आहेत आणि सिक्वेन्शियल जे काही सेंटेन्स आहेत व्यवस्थित शोधायचं आहे. Raju said, answer number 4, alas, म्हणजे जिथं एक्सक्लेमेशन मार्क आहे, the beautiful vase is broken. Raju म्हणाला, अरे काय झालं? जे ब्युटिफुल जे फुलदाणी होती, सुंदर फुलदाणी काय झाली? तुटली. Question number 15. Question number 15, select the most appropriate meaning for the given proverb. प्रोवर्बचा शब्द आपल्याला शोधायचा आहे अर्थ. A bird hand is worth म्हणजे उपयोगाचा, two in the bush, bush म्हणजे झुडपे. तर आपला आन्सर आहे something we already have is more valuable than what we hope to get. काहीतरी आपल्याकरिता अगोदरच घडलेलं असते ज्याची आपण वाट पाहत असतो किंवा मूल्यवान जे काही क्षण आहे तो शोधत असतो, जशा प्रकारे आपल्या we hope gate आणि आपली जी आशा असते ते आपल्याला मिळत असते. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलवरील जे काही 15 क्वेश्चन्स आहेत त्या 15 क्वेश्चनचे विश्लेषण बघितलेले आहे. चॅनलसोबत राहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस लाईक करता त्यावेळेस कमेंट बॉक्समध्ये लाईक केल्यानंतर हाईपचं ऑप्शन येतं आणि तिथं तुम्ही हाईप करा, जेणेकरून आपल्या चॅनलला ग्रोथ मिळेल.